श्री स्वामी समर्थ. मी आपल्याला वसुबारस सण का साजरा करतात, त्याची पूजा पद्धत आणि कथा याबद्दल माहिती देत आहे. वसुबारस सण का साजरा करतात? अर्थ आणि महत्त्व. वसुबारस म्हणजे वसु द्रव्यधनसाठी असलेली बारस, द्वादशी. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. हा सण दिवाळीतील पहिला दिवस असतो आणि धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी साजरा करण्याची पद्धत आहे. या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने सवत्स धेनूची, वासरासह गायीची पूजा करण्याची पद्धत आहे. हिंदू धर्मात गायीला आईचा माता दर्जा दिला जातो. गाय सात्विक असते आणि ती आपल्या दुधाने समाजाला बळकट करते, तसेच शेतीला खत देऊन पौष्टिकत्व देते. या पूजनाद्वारे गायीच्या सात्विक गुणांचा स्वीकार केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्री विष्णूंच्या काही तरंग सक्रिय होऊन ब्रह्मांडात येतात आणि या तरंगा विष्णू लोकातील कामधेनूला अवतरित करतात, त्यामुळे गायीची पूजा केली जाते. वसुबारस सणाची पूजा पद्धत. ज्यांच्याकडे गुरे वासरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करतात. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद कुंकू, फुले, अक्षता वाहून चांदण्याच्या फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरांजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढून गायीला खाऊ घालतात. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. पुष्कळ स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. या दिवशी गहू मूग खात नाहीत. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडतात. उद्देश: आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा केली जाते. गाय आणि वासराची पूजा केल्यानंतर गोवत्स व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी. वसुबारस गोवत्स द्वादशी सणाची कथा. समुद्र मंथनाच्या वेळी अमृतसह नंदा, सुभद्रा, सुरभी, सुशीला आणि बहुला यांच्यासह पाच गायी उत्पन्न झाल्या होत्या. त्यांना लोकमाता म्हटले गेले आहे, कारण त्या सेवा आणि देवतांच्या संतुष्टीसाठी आल्या. या पाच कामधेनूतून नंदा नावाच्या धेनूला उद्देशित ठेवून हा सण साजरा केला जातो. कामधेनू ही शुद्ध पांढरी गाय आहे. देव आणि दानवांमध्ये झालेल्या समुद्रमंथनातून अनेक रत्ने निर्माण झाली, त्यापैकी कामधेनू हे एक रत्न आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.